सर्वांना नमस्कार. माहिती आणि विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे. System GURU.Markets. आम्ही कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करतो. थोडे पुढे आपण प्रत्येक सूचकाचा थोडा अधिक तपशिलाने विचार करू. आवश्यक असल्यास थांबा ठेवणे शक्य आहे. तुम्ही कंपनीचे सर्व पॅरामीटर्स अधिक तपशीलवार पाहू शकता. आता आपण संस्थेची सध्याची कामगिरी पाहू. Apartment investment ticker A I V. हे पुनरावलोकन अठरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार Guru Markets company apartment investment उपवर्गातील आहे. The property एकशे पंचाहत्तर कंपन्या विश्लेषणात गुंतलेल्या आहेत हे खूप प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या निकालांच्या आधारे घेतलेले निर्णय पहा. कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी उणे नऊ गुण. उपवर्गासाठी सरासरी आहे शून्य पूर्णांक आठ गुण. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या शेअर बाजारामध्ये. चला पाहू संपूर्ण यूएस स्टॉक मार्केटचा एकूण सरासरी निकाल एक पूर्णांक नऊ पॉइंट्स आहे. पासून उणे नऊ गुणांच्या स्कोअर विरुद्ध Apartment Investment. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Apartment Investment आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही बारा महिन्यांहून अधिक जाहिराती पाहतो. Apartment Investment तेवीस पूर्णांक आठ टक्के गतिशीलता दर्शविली. बारा पूर्णांक दोन टक्के उपश्रेणीमधील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सांगत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. संस्थेचे बाजार भांडवलीकरण Apartment Investment एक डॉलर चोवीस सेंट अब्ज मूल्य आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल आठशे नव्याण्णव डॉलर अब्ज आहे. Apartment Investment तिचा हिस्सा शून्य पूर्णांक एक तीन आठ टक्के आहे आणि ती उपवर्गातील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल शून्य डॉलर बारा सेंट अब्ज आहे. चारशे नऊ डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. Apartment Investment शून्य पूर्णांक शून्य तीन टक्के वाटा आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यास आम्ही खालील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा Apartment Investment बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक एक तीन आठ टक्के.
पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक शून्य तीन टक्के आहे, जे बाजार मूल्याच्या वाट्यापेक्षा अठ्ठ्याहत्तर टक्के कमी आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब उणे एक पॉइंट. विश्लेषित संस्थेच्या कर्ज दायित्वांची रक्कम पॉइंट दोन शून्य एक अब्ज आहे. बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या एक हजार पूर्णांक आठ टक्के आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीवर परिणाम खूप वाईट उणे दोन गुण. कंपनीची बाजारभाव ते कमाई शिल्लक शून्य आहे. उपवर्गासाठी सरासरी एकावन्न पूर्णांक सहा आहे, जी उपश्रेणीपेक्षा खूपच वाईट आहे. उपवर्गातील संघटनांच्या तुलनेत त्याच्या नफ्यासाठी विनिमय किमतीचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे एकशे चार डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांची फॉरवर्ड कमाई अज्ञात आहे, जे कंपनीच्या संभाव्यतेसाठी वाईट आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा कामगिरीचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. कंपनी मूल्य आणि कमाईचे गुणोत्तर सहा तीन पूर्णांक नऊ ची उपश्रेणी सरासरी उपश्रेणी सरासरीपेक्षा चोपन्न टक्के जास्त आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्याचे तिच्या कमाईचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोनशे दहा डॉलर दशलक्ष होता. आगामी बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे आणि हे कंपनीच्या किमतीसाठी अत्यंत वाईट आहे. उपश्रेणी कामगिरी विरुद्ध अपेक्षित भविष्यातील विक्री कामगिरीचे मूल्यांकन करा. खराब उणे एक पॉइंट. मार्जिन उणे एकोणपन्नास पूर्णांक नऊ टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी सात पूर्णांक सहा टक्के. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सत्तावन्न पूर्णांक पाच टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत किरकोळपणाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक शून्य एक दोन टक्के आहे. हे बाजार भांडवलाच्या वाट्यापेक्षा एक हजार पन्नास टक्के कमी आहे आणि हे कंपनीच्या शेअर बाजार मूल्यातील असमतोल दर्शवते. Apartment Investment बहुधा पुनर्मूल्यांकनाच्या दिशेने. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी भांडवलाची रक्कम एकवीस हजार चारशे एक्केचाळीस हजार डॉलर्स इतकी आहे, तर उपश्रेणीसाठी एक हजार नऊशे चोवीस हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एक हजार चौदा पूर्णांक चार टक्के आहे.
उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवलाचा अंदाज सहन करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम उणे एक हजार सातशे एक्क्याण्णव पूर्णांक चार हजार डॉलर्स आहे. उपवर्गात सरासरी सदतीस पूर्णांक तीन हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक चार हजार सातशे सात टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याचे उत्पन्न तीन हजार पाचशे सत्त्याण्णव डॉलर हजार आहे. उपश्रेणीनुसार चारशे अठ्ठ्याऐंशी हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सहाशे सदतीस टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. शेअर्स शॉर्टेड चार पूर्णांक आठ टक्के आहेत. उपश्रेणी सरासरी तीन टक्के. हे संभाव्य लहान दाबाचे मूल्यांकन आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी सेहेचाळीस टक्के पातळी दाखवते Apartment Investment. तर उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे एकावन्न टक्के आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणी सिक्युरिटीज कंपनीच्या समभागांप्रमाणेच उद्धृत केल्या जातात. Apartment Investment कंपनीच्या शेअर्सचे वास्तविक मूल्य अंदाजे आठ डॉलर पंचाहत्तर सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे अकरा डॉलर एकोणपन्नास सेंट आहे. सध्याचा अंदाज आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे एकतीस टक्के आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर टेबलवर जाऊया, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती प्रणालीद्वारे या हंगामातील निर्णयांमधील सर्व काही समाविष्ट आहे. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या मूल्यांकनावर आधारित Apartment Investment स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर आठ डॉलर शहात्तर सेंटच्या किमतीवर विक्री व्यापार उघडा.
कंपनीचे मूल्यमापन दृष्टिकोन वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या आठ पूर्णांक एक तीन वर सेट केला आहे. स्टॉप लॉस नऊ पूर्णांक तीन नऊ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या ट्रेडिंग परिणामांवर आधारित ऑर्डर स्वतंत्रपणे निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी.